माझ्या मागं कोण आहे? तर माझ्या मागं माझी बायको आहे. फोटो काढा.
Baby shoot. आणि इकडे समोर बघ कॅमेरा.
मी कितीकडनं हसतोय.
फिल्टर बिल्टर लावत नाही आपण, डायरेक्ट ओरिजिनल पावडर लावतो.
बरा आहेस का? किती दिवसांनी भेटला. pilluचं फोटोशूट चालू आहे. Welcome to my channel public. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागं कोण आहे, तर माझ्या मागं माझी बायको आहे. तर आम्ही चाललो आज फोटोशूटला, बेबी शावरच्या फोटोशूटला चाललोय भोसरीत PK photo स्टुडिओला. तर आम्ही आज जाणार, मस्त मस्त फोटो काढून येणार आहे. तर तुम्हाला फोटो इन्स्टाला भेटन, इन्स्टाची ID मी खाली देतोय, तर जावा इन्स्टाला, म्हणजे बघा. यूट्यूबला पण मी टाकन फोटो. आपला भाऊ दत्ता, आपला भाऊ बुट्ट्या, आम्ही सगळे चाललोय. तिकडनं आपला भाऊ मिक्की पण येतोय. तर तुम्हाला सगळेजण बघायला भेटणार आहे या ब्लॉगमध्ये, खूप मज्जा येणार आहे. हे दोघं पण होती खटरा गाडी घेऊन येतात, आम्ही नवीन गाडी घेऊन चाललोय. तर बघू शकता तुम्ही, तर बघू शकता फुगे तालीम. तर पोहोचलेलो आहे गावात.
कडून जायचं आपल्याला.
हे गाव आहे, हे गाव आहे, ह्या गाव. तर बघू शकता आम्ही आलोय, आमच्या आधी तुम्ही आले ते पैसे कमाव. तर आलो आम्ही स्टुडिओवर, भाऊ भेटला आम्हाला बाहेरच. तर बरं वाटलं भाऊला भेटून. तर भाऊ ये आतमध्ये, स्टुडिओ वगैरे दाखव आपल्या पब्लिकला, सगळेजण व्हिडिओ बघते ते. तर भोसरीत आपल्या भाऊचं दुकान आहे, बघू शकता. तर आमचे मॅडम पहिलेच येऊन बसले ते इकडं व्हिडिओ बघत. शॉप लईच मोठं आहे भाऊ, बिग फॅन. तर हे भाऊचे मोठे भाऊ आहेत.
हे आपलं
क्रॉप्स बघून काय बोलू आता तुम्हाला, नाही का? शिव्या देण्यास बॅन केलंय, शिव्या देऊ नये. आपला भाऊ शूट करतोय, तुमची बहीण पोज देते, म्हणजे माझी बायको. बघू शकता, थोडेच नखरे पण जास्त दाखवते. तर मिक्की तिकडनं हसतोय. तर हे फोटो जर तुम्हाला बघायचा असेल तर इन्स्टाला जाऊन तुम्ही बघू शकता, पोस्ट करेन लवकरच. खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो.
इकडे 2-3 मिनिट घे. खाली बघ कॅमेरा, आणि इकडे समोर बघ कॅमेरा.
डोळे बंद कर. डोळे बंद कर. तो हात आहे का नाही तर पाठीमागे हात पाठीमागे मागे मागे तो हात त्याच्या मागे ठेव. हा. इथे तो हात ठेवा. थोडं इथून आहे ना स्ट्रेट बस. इथून तू नाही, तू नाही.
मागे टाकू दे ना भाऊ. हा, हे कम्फर्टेबल होते भाऊ.
पाठीमागून नाही, पुढून घे, पुढून घे. फक्त गोळी मारते घ्यायचे.
काय म्हणतो भाऊ, कसा आहेस, बरा आहेस का? किती दिवसांनी भेटला?
एक 4-5 दिवसांनी.
4-5 महिने झाले. तब्येत बिब्येत वाढली, ढेरी बिरी वाढली भाऊ.
हा,
माझा जीव लगे मॅटर्निटी शूट, आमचे फोटो काढा.
मॅटर्निटी शूट करायचं.
Baby shoot.
तर pillu चं फोटोशूट चालू आहे.
हात वरून करायचं.
आताच किती हवा करायची करून घे, नंतर तुला डायपर बदलायचे, कळलं ना? तर भाऊने आपलं एकदम चांगलं शूट करून दिलंय. भाऊचं शॉप आहे भोसरीत. आता तेवढे आवरून थांबले होते. तर भाऊच्या शॉपला पण व्हिजिट करा, मॅटर्निटी शूट वगैरे असं, बेबी शॉवर सगळं. हो, आता पण आवरलंय, बघू शकता. तर निक्की भाऊ पण आहेत. निक्की भाऊला खाली आयडी मेन्शन करतो. पोरी सिंगल असेल तर मेसेज करा, भाऊ सिंगल आहे.
प्यार में नहीं गिरने का भैया, मेरे को प्यार में नहीं गिरने का.
भाऊची बी आयडी टाकतो, भाऊला मेसेज करा काय काम असेल तर. आणि या भाऊची पण आयडी टाकतो, बघू शकता. या भाऊला मेसेज करा.
यो भाऊ मार टाकतो असं बाहेर का.
तर खूप भारी वाटलं, शूट झालेलं आहे. आता आम्ही जातो जेवायला. तर आमचे काही गरीब मित्र म्हणजे श्रीमंत मित्र बसलेत फुलचंद खाऊन. हे बी आपलाच मित्र आहे, फुलचंद खाऊन बसलाय.